नमस्कार मित्रांनो, जर तुमचं डी एड किंवा बी एड झालं आहे किंवा शेवटच्या वर्षामध्ये तुम्ही आहात तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही खूप महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. कारण आज आपण बोलणार आहे ते शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET, महाराष्ट्र परीक्षा परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या या TET परीक्षेविषयी आपण बोलत आहोत. बघा, महाराष्ट्र परीक्षा परिषदेमार्फत TET दरवर्षी घेतली जाते, परंतु दोन हजार एकवीस ला TET झाल्यानंतर त्यानंतर बावीस आणि तेवीस या दोन्ही वर्षी TET परीक्षा झालेली नाही. आणि आता आपल्यापर्यंत अशा काही माहिती आल्या आहे की दोन हजार चोवीस ला TET परीक्षा होणार आहे, परंतु नेमकं ही TET परीक्षा कधी होणार आहे आणि ती कोणामार्फत घेतली जाणार आहे, तर ही परीक्षा आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि I B P S मार्फत घेतली जाणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आमच्या सोर्सच्या माध्यमातून आपल्याला एक कन्फर्म गोष्ट कळाली आहे की येत्या फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये TET परीक्षा तुमची सुरू होणार आहे. म्हणजे TET फेब्रुवारी महिन्यात होण्याचं निश्चित झालं आहे, इथपर्यंत माहिती आपल्यापर्यंत कन्फर्म आलेली आहे मित्रांनो. आणि आता तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट, कारण येणाऱ्या फेब्रुवारीत जर TET होत असेल तर तुम्हाला आतापासून परीक्षेच्या तयारीला लागणं आवश्यक आहे. कारण आतापर्यंत परीक्षा परिषद ही परीक्षा घेत होती त्यामुळे पॅटर्न थोडा वेगळा होता. आता I B P S घेणार म्हटल्यानंतर पॅटर्न सुद्धा वेगळा असणार आहे. आणि जर I B P S परीक्षा घेत असेल तर आपल्याला मात्र त्या तयारीने उतरणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला प्रॉपर तयारी करायची असेल, जर तुम्हाला योग्य त्या ठिकाणी जायचं असेल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमी घेऊन आली आहे टीईटीच्या स्पेशल बॅचेस. बघा, पेपर एक ची परिपूर्ण तयारी करा किंवा पेपर दोन ची परिपूर्ण तयारी करा. पेपर दोन मध्ये गणित व विज्ञानची सेपरेट तयारी, त्याचसोबत सामाजिक शास्त्राची पण तयारी आणि पेपर एक व दोन ची एकत्रित तयारी करा. गणित व विज्ञान असो किंवा सामाजिक शास्त्र असो, स्पेशल स्पेशल बॅचेस आपण घेऊन आलोय. तुमच्या सोयीनुसार या बॅचेस आपण सुरू केल्या. येत्या सध्या आपली एक बॅचच चालू आहे, एक बॅच चालू आहे आपली, आणि त्या अकरा तारखेपासून म्हणजे अकरा जानेवारीपासून आपण पुन्हा एक नवीन बॅच, द्रोणा बॅच आपण सुरू करतोय मित्रांनो. बघा, परीक्षा होणार आहे हे कन्फर्म झालंय आणि I B P S जेव्हा नोटिफिकेशन टाकते त्यानंतर खूप कमी दिवस आपल्याला मिळतात, म्हणून आतापासून मिळालेल्या माहितीनुसार तुमची परीक्षा होणार आहे कन्फर्म आहे, म्हणून आतापासून तयारी लागा. आणि आतापासून तयारी लागायची असेल तर प्रॉपर तयारी करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. फक्त तुम्हाला एक पाऊल पुढे घ्यायचं आहे आणि जोरदार तयारी करायला लागायचं आहे. मित्रांनो, यासारख्याच नवीन अपडेट संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील, त्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून येणाऱ्या नोटिफिकेशनला ऑन करत राहा. मित्रांनो, नवीनच माहिती आम्ही तुमच्यासाठी घेत येत राहू. ओके, चला भेटूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर.